नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाशिवरात्रीचे औचित्य साधून दिग्रस येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयाच्या वतीने 12 ज्योतिर्लिंगम आध्यात्मिक झाकी दर्शनचे आयोजन केलेले आहे. बुधवार दिनांक 6 मार्च रोजी सकाळी 8 वाजता याचा भव्य शुभारंभ होत असून 6 मार्च ते 10 मार्च पर्यंत भाविकांना या झाकीचे दर्शन घेताना येणार आहे. याबाबत दिग्रस सेवा केंद्र संचालिका ब्रह्मकुमारी छाया दिदीने सविस्तर माहिती दिलेली आहे आणि या सर्व झाकीचे अवलोकन आणि दर्शन करण्याकरता भाविकांनी यावे असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे.
शांती. आज आपल्या यवतमाळ शहर दिग्रस शहरामध्ये पहिल्यांदाच प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाद्वारे आयोजित 12 ज्योतिर्लिंगमची झाकी आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना विशेष निमंत्रण आहे. ही झाकी 6 तारीखपासनं तर 10 तारखेपर्यंत आहे. सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ही झाकी आपल्याला बघण्यात येणार आणि आपण सर्वांनी या झाकीचा लाभ घ्यावा, दर्शन घ्यावं असं विशेष शिवभक्तांना प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाद्वारे निमंत्रण देण्यात येत आहे. उद्या सकाळी 6 तारखेला 8 वाजतापासून तर 10 वाजेपर्यंत विशेष या कार्यक्रमाचं आयोजन फंक्शन रूपात करण्यात आलेलं आहे. तर आपण सगळ्या भाविकांना विशेष निमंत्रण आहे की आपण ह्या विशेष कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि 12 ज्योतिर्लिंगमचं दर्शन घ्यावं. त्याचबरोबर आध्यात्मिक प्रदर्शनीचाही आपण येऊन लाभ घ्यावा. ओम शांती.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.